थोडासा तिखट मसाला, तसा झटपट नाश्ता आले तो. त्याच्यामुळे गोळी खाणं आता गरजेचं वाटू लागले मला.
आपण पिकाला ना बघ.
काय?
केलं.
केळी आहे ना गोणीमध्ये बांधून ठेवलेली, कुठे पिकलंय?
पिकाला आली का पिवळी झाली?
हां, हा बघा पिवळा झालाय. चुना लावायचा काय?
नाही, चुना लावायची गरज नाही, पिवळी व्हायला लागली.
चुना लावलं तर पटकन पिकतील ना?
चुना लावला ना की लवकर गरमी पिकतील ते, ते अशीच होतील. मध्ये मध्ये कुठे कुठे मोठी आहेत ना ती बघायला पाहिजे, तर ती पिकतात माहिती आहे ना आतली.
हां, ते मागे वेलची केलं तसंच झालेलं, मधल्या साईडने पिकला होता आणि आम्हाला माहिती नाही, आम्ही गोणीमध्ये बांधून ठेवलेलं.
माहीत नाही.
आता रोज सकाळी उठले ना की कुणालच्या बाबाला चेक करतात की काय झालंय काय नाही ते असं.
चेक नाही केलं तर ते मागे आपलं पिकून पडून राहिले, खराब झाले सगळे, खायच्या लायकीचे नाही राहिले. ते वेळ
ही गोणी आहे ना वरून टाकायला पाहिजे, ऐकलं का?
आता बरोबर आहे ही गोणी, अशीच पाहिजे गोणी.
नाही पिकलंय ना?
नाही, हे गळ्यात ना कलर बदली झाला आहे, सगळ्यांचा कलर बदली झाला आहे.
पाऊस थोडा तरी पडणार, गणपतीचे दिवस आहे. चला पटापट आवरूया. केळी खाल्ल्यावर सर्दी होईल ना पण? हा मग तेच तर सांगते ना. त्या साईडला कणकवली साईडला पाऊस भरलाय लय. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर व्लॉगला सुरुवात करण्याआधी तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. म्हणजे हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत जाईल तोपर्यंत सगळ्यांच्या घरात बघा गणपती बाप्पा विराजमान झाले असतील. तर हा जो सण आहे अगदी आनंदात आणि मजेत साजरा करा. देवबाप्पा तुमच्या सगळ्या मनोकामना इच्छा पूर्ण करोत.
तर ही जी क्लिप आहे ना ती आदल्या दिवशी रात्री शूट केलेली आहे. तर म्हटलं या व्हिडिओमध्ये ॲड करते, कारण मागचा जो व्हिडिओ आहे थोडासा मोठा झाला होता. तर तयारी चालू आहे ही कुणालच्या येण्याची, म्हणजे कुणालला आवडतं ना म्हणून पाणीपुरी वगैरे करायचा बेत, म्हणजे सगळं प्लॅनिंग केलेलं आहे. त्या पद्धतीनेच हळूहळू सगळी तयारी माझी की नाही चालू आहे. तर इथे पुदिना वगैरे घेतलेला आहे आणि एक 10-12 मिरच्या घेतलेल्या आहेत, आल्याचा तुकडा घेतला आहे, ते सगळं मिक्सरमध्ये वाटून घेतलं आणि वाटताना त्यात टाकलेला आहे लिंबाचा रस, म्हणजे काळं पडू नये ना चटणी ती म्हणून लिंबाचा रस टाकलेला आहे. वाटून झाल्यानंतर गरजेप्रमाणे त्यात बघा पाणी ॲड केलेलं आहे आणि त्याच्यानंतर चाट मसाला टाकलेला आहे, काळं मीठ आणि आपलं साधं मीठ असतं ना ते चांगलं असं मिक्स करून घेतलं. म्हणजे पाणीपुरीचं पाणी मी हे तयार करून ठेवते, कारण बघा कुणाल आता आल्यानंतर माझे दिवस जे आहेत 3-4 दिवस ते खूप बिझी जाणार आहेत, त्याच्यामुळे म्हटलं तयारी करून घेतलेली बरी. तर पाणी बघा इथे आपलं सगळं रेडी झालेलं आहे. थोडंसं मी टेस्ट करून पण बघितलं आणि त्याच्यानंतर फ्रीजरमध्ये ते पाणी आहे ना स्टोअर करून ठेवलेलं आहे. तर तिखट पाणी आदल्या दिवशी बनवून ठेवलं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी गोड चटणी असते ना, म्हणजे चिंच आणि खजुराची चटणी करायची होती. तर आदल्या दिवशी रात्री मी खजूर आणि गुळ नव्हे चिंच पाण्यामध्ये भिजत घालून ठेवली होती. आणि ही आता दुसऱ्या दिवशी सकाळ आहे, सकाळी घेतलेला आहे गूळ चिरायला. तर इथे बाहेर बसूनच गूळ आहे ना तो चिरून घेतला, म्हणजे जितकं आपल्याला हवं आहे, म्हणजे चटणी आता किती प्रमाणात बनवायची त्या प्रमाणात इथे बसून बसून आहे ना गूळ चिरून घेतला आणि मग पुन्हा किचनमध्ये गेले. आज कडधान्य वगैरे पण भरायचं होतं बॉटलमध्ये, म्हणजे डीमार्टमधनं आणलेलं कडधान्य ते भरायचं बाकी होतं. म्हणजे माझ्याकडे कसं अगोदरचं होतं कडधान्य, त्याच्यामुळे तेच मी वापरत होती. तर एक 3-4 कडधान्य बघा इथे मी काढून घेतलेले, सफेद वाटाणे, मूग, म्हणजे जसं गरजेप्रमाणे लागतं ना त्याप्रमाणे थोडं थोडं काढून असं बॉटलमध्ये की नाही भरून ठेवते. तर आता पाणीपुरी बनवण्यासाठी बघा सफेद वाटाणे आणि मूग लागणार होते, त्याच्यामुळे हे काढून घेतलेलं आहे. तर म्हणजे अगोदरचं होतं ना ते बाहेर काढून घेतलं आणि जे नवीन कडधान्य होतं ते खाली टाकलेलं आहे आणि जुनं कडधान्य आहे ते असं वरच्यावर टाकून ठेवलेलं आहे. आणि आता ही जी मुगाची बॉटल मी रिकामी केलेली, त्यात जे तुम्हाला खडे दिसत आहेत ना ते आहेत हिंगाचे खडे. म्हणजे गरम मसाला एकदा मी भरपूर प्रमाणात भरला होता आणि तो गरम मसाला खराब होऊ नये त्यावेळेस हे हिंगाचे खडे मी आणले होते बाजारातून विकत आणि त्या मसाला मी टाकले होते. पण तो मसाला कसा संपला आहे गरम मसाला आता, त्याच्यामुळे हिंगाचे खडे टाकून आहे ना मी कडधान्यामध्ये ठेवले होते. तर ते आता काय केले मी एका वेगळ्या बॉटलमध्ये हे हिंगाचे खडे की नाही भरून ठेवलेले आहेत. नंतर त्याची पावडर करून ते हिंग जे आहे ते आपल्याला म्हटलं घरी वापरता येईल. तर मूगसुद्धा इथे रिकामे करून घेतलेले आहेत आणि बॉटलमध्ये भरून व्यवस्थित सगळं जे काही कडधान्य होतं ते एक साईडला करून घेतलं आणि त्याच्यानंतर तयारी केलेली आहे गोड चटणीची.
तर खजूर आणि गूळ की नाही मी फ्रीजरमध्ये ठेवले होते, त्याच्यामुळे थोडेसे असे कडक झाले होते आणि म्हणूनच मी रात्रीच्या वेळेस आहे ना हे पाण्यामध्ये भिजत घालून ठेवले, म्हटलं थोडेसे नरम पडतील. आणि तुम्हाला बघा माझा अंगठा जो दिसतो ना थोडासा काळा बघा झालेला दिसतोय. तर आदल्या दिवशी कुणालच्या बाबांच्या केसांना कलर लावला होता ना, तर थोडासा कलर जो आहे तो माझ्या अंगठ्याला लागलेला आहे, त्याच्यामुळे ते असं काळं दिसतंय. तर खजूर आणि चिंच आहे ना त्याच्या बिया वगैरे सर्व काढून घेतल्या आणि बिया ज्या आहेत त्या पाण्याने धुवून घेतल्या, म्हणजे त्यात पण कसं थोडं अर्क राहिलेला असतो त्याच्यामुळे धुवून घ्यायचं. आणि जे काही पाणी होतं ते पुन्हा त्या चटणीमध्ये टाकलेलं आहे. गूळ चांगला मिक्स केलेला आहे आणि थोडंसं पाणी की नाही ह्या चटणीमध्ये मी ॲड केलेलं आहे. आता ते की नाही आपल्याला सगळं शिजवून घ्यायचं आहे. तर नेहमी कसं करते मी डायरेक्ट कुकरमध्ये शिजवून घेते, पण आज की नाही कुकरमध्ये जागा नव्हती, त्याच्यामुळे म्हटलं डायरेक्ट गॅसवरच शिजवून घेऊया. तर एक फक्त 5 मिनटं ही जी चटणी आहे ना मी गॅसवरती शिजवून घेतलेली आहे. म्हणजे खजूर जे आहेत ना ते थोडेसे नरम पडावेत आणि वाटताना कसं आपल्याला इझी जातं ना म्हणून. तर आपली चटणी गॅसवरती शिजत होती तोपर्यंत इथे मी घेतलेलं आहे पीठ मळायला, म्हणजे नाश्त्याची तयारी. तर आज नाश्त्यामध्ये जिऱ्याचे पराठे खायचे होते कुणालच्या बाबांना, म्हणून मग इथे जिरा पराठे तयार करायला सुरुवात केलेली आहे. गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यात चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे, भरपूर असं जिरं टाकायचं, म्हणजे आता जिऱ्याचे पराठे म्हणून जिऱ्याचं प्रमाण बघा जास्त, थोडंसं तेल टाकायचं आणि छान असं पीठ आहे ना ते मळून घ्यायचं. मळलेलं पीठ आहे ना ते 15 ते 20 मिनटं झाकून ठेवायचं आणि त्याच्यानंतर घ्यायचे आपल्याला पराठे करायला. म्हणजे असं 15-20 मिनटं ठेवलं की पराठे की नाही छान असे म्हणजे लाटताना एकदम इझी पण जातात आणि साईडने की नाही आपल्या कडा पण फाटत नाही आणि पराठे असे छानपैकी असे नरम बनतात. तर एक 15-20 मिनटानंतर इथे बघा पराठे मी लाटून घेतलेले आहेत. आपल्याला हव्या त्या आकारामध्ये, म्हणजे त्रिकोण पण बघा हे पराठे बनतात, गोल पण बनतात. तिथे मी गोल साईजमध्ये हे पराठे की नाही करायला घेतलेत. पटापट लाटून घेतले आणि त्याच्यानंतर शेकूनसुद्धा घेतलेत. आणि शेकताना इथे मी घीचा वापर केलेला आहे. म्हणजे कोणते पण पराठे असतील घीमध्ये शेकले का खूप छान लागतात. आणि हे जे पराठे आहेत ना कोणत्या पण पंजाबी भाजीवर, म्हणजे पनीरची वगैरे बघा आपण भाजी करतो किंवा मिक्स कोल्हापुरी व्हेज बघा म्हणतात ना, म्हणजे मिक्स भाजी असते ना, त्याच्यासोबत हे पराठे ना खूप छान लागतात. नक्की तुम्ही ट्राय करून बघा. चहासोबत, कॉफीसोबत. आता चहासोबत बघा तुम्ही खाल्ले असतील, पण मला वाटतं कॉफीसोबत कोणी खाऊन नसतील बघितले, तर नक्की तुम्ही एकदा कॉफीसोबत हे पराठे खाऊन बघा, खूप चवीला भारी लागतात. तर इथे पटापट पराठे हे बनवून घेतलेले आहेत आणि त्याच्यानंतर कुणालच्या बाबांना नाश्ता द्यायची तयारी करून घेतली, कारण त्यांना की नाही बागेत जायचं होतं काम करायला. झाले बघा पराठे बनवून झालेले आहेत. तर कुणालच्या बाबांना चहासोबत खायचे, तर चहा आणि जिरा पराठे, म्हणजे चपाती बघा त्यांना आवडतात, तसे पराठे पण आवडतात साधेवाले. तसा झटपट नाश्ता. आले दोघं जण, कोण आहे वाघ्या का शेरू? बघा दोघं जण आले आता. आणि बाहेर पाऊस पण पडत होता, म्हणजे चिखलाने माखून आले असतील. माखलेत बघा, मस्त असं नाश्ता.
आता हे त्यांना देते खायला आणि नंतरला ही बघा, ही आपली चटणी साधारण जरा गरम आहे, जरा थंड झाली ना का तुम्हाला मी दाखवते पुढे काय करते ते मी. त्यांना देते आधी. झालेच चांगले हा बा काय कर. आणि बाहेर हा बघा कुणाला वाघ्या आलाय, वाघ्या. शेरू कुठे आहे रे? आज शेरूचा काय पत्ताच नाही, कुठं राहिला शेरू? कुठे आहे बा शेरू? कुठे आहे? ए वाघी, वाघी, शेरू कुठे बेटा? शेरू कुठे? समजलं? तर ही बघा चटणी ना आपली थंड झालेली आहे पूर्णपणे. आता ही ना मी जरा गाळून घेते, एक मिनटं. गोड चटणी, गोड चटणी. तर आजच्या व्हिडिओमध्ये जास्त करून रेसिपी मी तुमच्या शेअर केलेल्या आहेत, कारण गेले 2 दिवस झाले माझी की नाही तब्येत ठीक नव्हती, त्याच्यामुळे बागेत मी काही काम करायला आज जाणार नव्हते. म्हणून मग विचार केला की जे काही मी करणार आहे किचनमध्ये तयारी, तीच म्हटलं आज तुमच्याशी शेअर करते. तर गोड चटणी बघा काय केलं मी, सगळी गाळून घेतली आणि जे काही अक्कं होतं ना, म्हणजे खजूर चिंच जी काही अक्की अक्की होती ती सर्व मी मिक्सरमध्ये बारीक अशी वाटून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा गाळून घेतलेली आहे. आणि गाळताना त्यात मी थोडं थोडं पाणी की नाही ॲड करत ती गाळून घेतलेली आहे. आणि पूर्णपणे गाळून झाल्यानंतर त्यात मी थोडासा तिखट मसाला, फक्त चवी साठी तिखट मसाला टाकायचा आणि थोडंसं काळं मीठ आणि थोडंसं आपलं सफेद मीठ असतं ना थेट, हे फक्त चिमूटभर आहे, जास्त नाही आहे, आणि टाकून घेतलेलं आहे आणि मिक्स करून घेतलेलं आहे. आता कोणाला जर का आवडत असेल तर जिऱ्याची फोडणी पण आपण ह्या चटणीला देऊ शकतो. आणि जे काही वाटलं होतं ना, म्हणजे चटणी आहे, गोड पाणी म्हणजे तिखट पाणी, ते सगळं मी ठेवलेलं आहे डीप फ्रीजरमध्ये स्टोअर करून. चला तर झालं बघा चटणीचं वगैरे काम झालेलं आहे. आता थोडंसं माझं ना किचन आवरून घेते. आज तब्येत माझी ठीक नाही आहे, म्हणजे कधी पण मला ताप येईल असं वाटतंय, मगातपासनं पूर्ण बॉडी पेन होते. त्याच्यामुळे काय होतं, जे काही थोडंफार काम आहे ना ते करून घेते. एक गोळी खाते औषधाची, आता परत झोपून राहिलं तर आजारी पडेन, त्याच्यामुळे गोळी खाणं आता गरजेचं वाटू लागलं आहे मला. चला हे पटापट करते आणि थोडा वेळ मी ना आराम करते. तर औषध खाल्लं आणि झोपायला गेली, पण झोपच लागत नव्हती, कारण की नाही शेरू आपला घरीच नव्हता आलेला. म्हणजे सकाळी जो खेळायला गेला ना तर म्हणजे त्याची फेरीच नाही झालेली. वाघ्या आला होता कधीच, पण त्याचा काही पत्ताच नव्हता. आणि आता वाजले किती होते, म्हणजे जवळजवळ 9:30 9:45 होऊन गेले होते, तरी पण तो घरी नव्हता आलेला. त्याच्यामुळे कुठेतरी माझ्या मनामध्ये ना थोडीशी चिंता लागून राहिली होती आणि त्याच्यामुळेच मला की नाही झोप पण नव्हती लागत. मग ते उठून मी इथे बाहेर येऊन बसले थोडा वेळ.
य शेरू बघा लंगडतोय बघा, आज जंगल सफारी करून आलाय. 4 तास गायब होता हा, 4 तास हा शेरू, माहिती आहे तुम्हाला? हा 4 तास गायब. आणि किती वाजता घरी आला? सकाळी 6 वाजता गेलेला, तो काहीतरी 11च्या दरम्यान घरी आलेला आहे. आणि आता पाय बघा लंगडतोय. चल ये, चला आपण जाऊया आपल्या काकडीच्या बनामध्ये. आमचं आपलं काम बाबा चालूच असतं दिवसभर, काही नाही काही, काही नाही काही. कुणालच्या बाबांचं
उन्हाळ्याच्या आम्हाला काम धंदा नाही तर काहीतरी काम करतो.
त्याचं काय करताय काय, तोच आपला कामधंदा. जा कुणाल नव्हे शेरू, जा जा तिकडे बाबाकडे जा. हे इकडचं काढायला पाहिजे आता रान, हे काकडीच्या इकडचं हे सगळं काढूया उद्या सकाळी बघूया. काट्या लावायचं काम चाललंय काय?
त्याला मजबूती देतोय ग.
वेली ना इकडनं जाऊया, इकडनं.
हो, ते फळं धरायला लागली.
फळं धरायला लागली, फळं, फळासोबत रान पण वाढायला लागले रान. असं काय नाही म्हणजे करत राहायचं. बघू दे, तो बघ कुईकुई करायला लागला वाघ्या.
लय लबाड झालाय तो आता. दिसतोय तसं नाही तो आता छोटा वाटत नाही.
एकावरचे एक आहेत दोघं जण.
छोटा आहे ना, दिसतो तसं छोटा आहे, पण लय लबाड
तो लागला भुकायला एक मोठा.
झालाय तो आता.
आता तिकडचा बघ आता मांडव, तिकडचा बघ आता.
मांडवच बघायचं काय.
त्यांचं आपलं चालू असतं काय काय. माझी तब्येत थोडीशी आता बरी आहे. दुपारी औषध खाल्लं जेवण झाल्यानंतर आणि जवळजवळ 1.5 तासाला झोपले होते. इतका घाम फुटला बापरे, म्हणजे आतमध्ये होतं ताप असून तसं झालं होतं आणि प्रचंड डोकेदुखी. पण आता जरा बरं वाटते मला. आणि अजून एक बातमी तुम्हाला सांगते, कुणाल आपला बसला आहे गाडीमध्ये, उद्या सकाळी येईल तो. मग अशी फोन ना लावला होता. सकाळी आता काय माहिती किती वाजेपर्यंत येतो, मला वाटतं 7-8 वाजेपर्यंत येईल तो इथे. तर ती एक गडबड चालू आहे. आता रात्रीसुद्धा मला त्याच्या नाश्त्याची वगैरे तयारी करायची आहे, त्याच्या आवडीचं सगळं उद्या सकाळी बनवायचं ना, त्याचं सगळं रेडी करून ठेवणार मी आता रात्री. तर अशी सगळी बघा तयारी मी केलेली आहे. <laughs> तर चला मग आता आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.